अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, उद्या आहे चैत्र शुद्ध 1, 9 एप्रिल 2024, म्हणजेच उद्यापासून मराठी जो हिंदू संस्कृतीतील मराठी नवीन वर्षाची सुरुवात जी आहे ती उद्यापासून होणार आहे. उद्या आहे चैत्र पाडवा, म्हणजेच चैत्र महिन्याचा पहिला जो महिना असतो मराठी नवीन वर्षातला पहिला महिना चैत्र महिना, त्या चैत्र महिन्यातला पहिला दिवस हा चैत्र पाडवा म्हणजेच गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो. आणि त्याचबरोबर या गुढीपाडव्याच्या जो मुहूर्त आहे गुढीपाडवा, तो वर्षातील जे चार शुभ मुहूर्त असतात त्या प्रमुख चार शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. या दिवशी खूप जण नवीन जे काही कार्य शुभारंभ करायचे असेल तर या दिवशी नक्कीच तुम्ही करू शकता. उद्यापासून तुम्ही नवीन व्यापार असेल, नवीन उद्योगधंदा असेल, नवीन तुम्हाला बुटीक घ्यायचं आहे, एखादं कार्य चालू करायचं आहे, एखादा शुभारंभ करायचा आहे, एखादी जागा घ्यायची आहे, गाडी घ्यायची आहे, सोनं खरेदी करायचं आहे, ज्या काही गोष्टी करायच्या असतील शुभ कार्य ते नक्कीच तुम्ही या दिवशी पासून करू शकता. पण हा जो मुहूर्त आहे गुढीपाडवा, हा जो मुहूर्त आहे तो फक्त विवाह आणि उपनयन म्हणजेच मुंज या गोष्टींना वर्ज्य मानला गेला आहे. फक्त विवाह आणि मुंज सोडले तर बाकी सगळे शुभ कार्य तुम्ही या दिवशी करू शकता गुढीपाडव्याच्या दिवसापासून. त्याचबरोबर गुढीपाडवा हा एवढ्यापुरताच मर्यादित नाही आहे, तर गुढीपाडवा या दिवसापासूनच आपल्या चैत्र म्हणजे चैत्र नवरात्र जी म्हणतो आई भगवतीची ती सुरू होते, ती चैत्र पौर्णिमेपर्यंत चालू असते. त्याचबरोबर श्री राम नवरात्र चालू होते, ती रामनवमीपर्यंत ती चालू असते, त्या रामनवमीला ती संपते. अशा प्रकारे भरपूर भरपूर नवीन ज्या सेवा आहेत, ज्या नवीन जे काही आपले जे काही विधी आहेत ते उद्यापासून सुरू होणार आहेत. त्याच्यामुळे आपल्याला म्हणजे अक्षरशः म्हणतात ना, ते कंबर कसून आपल्याला गोष्टींना सेवेला चालू करायचे आहे. म्हणजे चैत्र नवरात्र येणार आहे, आई भगवतीची पण सेवा चालू करायची आहे आपल्याला. त्याचबरोबर श्री राम नवरात्र आहे, ती रामनवमीपर्यंत आपल्याला पण ती सेवा चालू करायची आहे. त्या कोणत्या सेवा आहेत नक्कीच याचा पुढचा व्हिडिओ जो असेल तो तोच असणार आहे, आवर्जून तो पण व्हिडिओ पहा. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तो उद्या आपण गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये गुढी तर आपण उभारणार आहोतच, पण ती गुढी कशी उभी करायची आहे, आपल्या स्वामी समर्थ मार्गाप्रमाणे आपल्याला गुढी कशी उभी करायची आहे, काय शास्त्रशुद्ध पद्धत आहे, त्याचबरोबर ती गुढी उभी करत असताना आपल्याला कोणता प्रभावी मंत्र म्हणायचा आहे तो सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला तर जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, उद्या आपल्याला माहिती आहे की उद्या मराठी नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे आणि उद्या पहिला महिना जो असतो मराठी नवीन वर्षाचा तो चैत्र महिना असतो आणि चैत्र महिन्यातला पहिला दिवस हा चैत्र पाडवा गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो. या गुढीपाडव्याच्याच दिवशी गुढीपाडव्याच्याच दिवशी प्रभू श्री राम सुद्धा 14 वर्षाचा वनवास संपवून आणि रावणाचा वध करून हे आपल्या अयोध्या नगरीमध्ये सुद्धा परत आले होते. आणि त्या दिवशीपासूनच आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये हा सण दिवस जो साजरा करण्यासाठी गुढी उभारली जाते, तोरण लावले जातात, या सगळ्या गोष्टी केल्या जातात, जे काही शुभ कार्य ते सगळ्या गोष्टी या दिवशी केल्या जातात. त्याच्याचमुळे आपल्याला उद्या गुढी उभी करताना आपल्या गृहप्रवेशासमोर किंवा आपल्या दारासमोर उभी करतात ती कशी उभी करायची आहे ते जाणून घेऊयात. तर सर्वप्रथम उद्या तुम्हाला लवकर म्हणजे आपल्याला सूर्योदयापूर्वीच उठायचं आहे. प्रत्येकाला जास्त ऊन चढेल, ऊन म्हणजे ऊन होईल इथपर्यंत आपल्याला गुढी उभी करायची नाही आहे. तर आपल्याला पहाटे लवकर उठून एक दिवस लवकर उठा, काही प्रॉब्लेम होत नाही, कारण की आपला मराठी हिंदू नवीन वर्षाचा उद्या शुभारंभ होणार आहे. गुढी उभी करून आपल्याला त्याचा नवीन वर्षाचा शुभारंभ करायचा आहे, जेणेकरून ही जी मंगलमय गुढी आहे ती मंगलमय गुढी उभी केल्यामुळे आपल्याला जे नवीन वर्ष आहे ते नवीन सुखमय, आनंदी आणि मंगलमय जाऊ शकेल. तर अशा प्रकारे उद्या आपल्याला सूर्योदयापूर्वीच पहाटे लवकर उठायचं आहे, शुचिर्भूत व्हायचं आहे, घर वगैरे सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे, देवपूजा सुद्धा करून घ्यायची आहे. ती झाल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला एक वेळूची काठी घ्यायची आहे जिच्यावर आपण गुढी उभी करत असतो. तर ती आपण वेळूची काठी आणायची आहे, नसेल तर आजच आणून घ्या वेळूची काठी. वेळूची काठी तुम्हाला आज कुठेही मिळून जाईल. तर ती वेळूची काठी आणल्यावरती तर ती आपल्याला काय करायचं, तिला सर्वप्रथम आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, पूर्ण काठीला तेल लावायचं आहे आणि तिला गरम पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. कारण की ती गुढी आहे, मंगलमय प्रतीक आहे, ब्रह्मध्वजारोहण आहे तो, त्याच्यामुळे आपल्याला तिला स्वच्छ आधी करून घ्यायचं आहे. तर तेल लावून गरम पाण्याने ती स्वच्छ करून घ्यायची आहे, पुसून घ्यायची पूर्ण. पुसल्यानंतर त्याच्यावर तुम्हाला हळद आणि कुंकवाचे तुम्हाला पट्टे ओढायचे आहेत. प्रत्येक ठिकाणी जेवढी मोठी काठी असेल त्याच्या मधोमध तुम्हाला 4-5 ठिकाणी हळद आणि कुंकू ओलं करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला त्याची पट्टी ओढून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला एक केशरी कपडा जो आहे तो केशरी कपडा घ्यायचा आहे. तो जो वेळूच्या काठीचा निमुळता जो भाग आहे त्याच्यावरती ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला जो कलश आहे आपला ताम्हण, आपला सॉरी कलश तांब्या जो आहे तो तांब्या त्याच्यावर उपडा ठेवायचा आहे आणि उपडा ठेवल्यावरती तुम्हाला त्याला बरोबर गच्च तो बांधून घ्यायचा आहे त्या गुढीला, म्हणजे त्या वेळूच्या काठीला तो तांब्या आणि तो कपडा पूर्णपणे व्यवस्थित गच्च बांधून घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कडुलिंबाचा पाला असेल, आंब्याचा डगळा असेल, नंतर तुम्हाला एक फुलांचा हार, चाफ्याचा हार भेटला तर अतिशय उत्तम, नाहीतर कुठल्याही फुलांचा हार भेटला तर अतिशय उत्तम, तो लावायचा आहे. साखरेचे कंकण किंवा जे आपण गाठी म्हणतो, साखरेची गाठी, ती सुद्धा त्याला पूर्ण लावून घ्यायची आहे आणि पूर्णपणे पक्क बांधून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ती बांधून घेतल्यानंतर आपल्याला स्वच्छ ती काठी जी गुढी आहे ती गुढी आपल्याला आपल्या गृहप्रवेशासमोर उभी करायची आहे. आता गृहप्रवेशासमोर उभी करताना आपल्याला त्या गुढीच्या खाली पाठ म्हणजे टेकन द्यायचं आहे, म्हणजे पाठावर डायरेक्ट जमिनीवर ती गुढी उभी करायची नाही आहे. गृहप्रवेशासमोर तुम्ही उभी करू शकता. खूप लोक गॅलरीमध्ये सुद्धा फ्लॅट सिस्टीम असते तर ती प्रवेशद्वाराच्या ऐवजी गॅलरीत उभी करतात. तर आपल्याला गुढी उभी केल्यानंतर त्याच्या खाली पाट ठेवायचा आहे, बरोबर पाट ठेवून त्याच्यावरती ती गुढी उभी करायची आहे, पक्की बांधून घ्यायची आहे, ते जिथे कुठे बांधेल तिथे बांधून घ्यायची आहे. ती बांधल्यानंतर तुम्हाला त्या पाठाच्या भोवती रांगोळी काढायची आहे आणि रांगोळी काढल्यावरती तुम्हाला आता त्या गुढीची पंचोपचार पूजा करायची आहे. पण ती पंचोपचार पूजा करत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. ते मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला ती जी गुढी आहे त्याची पंचोपचार पूजा करायची आहे. तर तुम्हाला जो मंत्र आहे तर तो मंत्र म्हणायचा आहे तुम्हाला तो की ओम ब्रह्मध्वजाय नमः, ओम ब्रह्मध्वजाय नमः असा तुम्हाला तो मंत्र म्हणायचा आहे. तर असा हा मंत्र म्हटल्यानंतर तुम्हाला त्याची त्या गुढीची पंचोपचार पूजा करायची आहे. म्हणजेच हळद कुंकू धूप दीप नैवेद्य जो आपण पूर्णावरणाचा नैवेद्य करणार आहोत उद्या, तो आपल्याला नैवेद्य तिथे दाखवायचा आहे. आणि नैवेद्य दाखवून तुम्हाला त्या गुढीसमोर एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र कोणता आहे, हा एक म्हणजे पंचोपचार पूजा करताना हा एक मंत्र म्हणायचा आहे, ओम ब्रह्मध्वजाय नमः. पण त्यानंतर आपल्याला सगळी पंचोपचार पूजा झाली की आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे हात जोडून. तर ती गुढी उभी करताना तर तो कोणता आहे, प्रभावशाली मंत्र आहे, अतिशय उत्तम मंत्र आहे तो. तर तो मंत्र कोणता आहे, तर तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे तो म्हणजे ब्रह्मध्वज नमस्तेस्तु सर्वाभीष्ट फलप्रदे प्राप्तेस्मिन संवत्सरे नित्य मदगृहे मंगल करू. परत एकदा सांगते, ब्रह्मध्वज नमस्तेस्तु सर्वाभीष्ट फलप्रदे प्राप्तेस्मिन संवत्सरे नित्य मदगृहे मंगल करू. तर अशा प्रकारे या मंत्राचा अर्थ काय आहे ते पण तुम्हाला सांगते. म्हणजेच ब्रह्माचे प्रतीक असलेल्या या ध्वजास माझा नमस्कार असो, सर्व प्रकारचे फल मला मिळू दे या गुढीमुळे, आणि या वर्षामध्ये माझ्या घरामध्ये नित्य मंगल सगळ्या गोष्टी घडू देत अशी ही प्रार्थना आहे. ती प्रार्थना आपल्याला पंचोपचार पूजा किंवा गुढी उभी केल्यानंतर हा मंत्र म्हणून करायची आहे, याचा हा अर्थ होतो. त्यामुळे आवर्जून मी इथे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा इथे तो मंत्र तुम्हाला स्क्रीनवर दिसून जाईल, आवर्जून हा मंत्र म्हणूनच तुम्ही करा. म्हणूनच सांगते की आपला जो दिंडोरी प्रणीत स्वामी समर्थ मार्ग जो आहे तो कुठलाही सण वार आला तर तो शास्त्रशुद्ध पद्धतीने त्याचं फळ आपल्याला व्यवस्थित कसं मिळेल हे मिळण्यासाठी आपल्याला व्यवस्थित सगळ्या गोष्टी दाखवत असतं किंवा आपल्याला ती सगळी माहिती पुरवत असतं की अशा प्रकारे तुम्ही ती गुढी उभी करा. किंवा कुठलाही सण असेल तो आपण काय करतो, गडबडीत एखादी पूजा मांडून घेतो, आरती वगैरे करतो, नैवेद्य दाखवतो, संपलं काम. असं नसतं. प्रत्येक तुम्हाला म्हटलं ना, प्रत्येक देवता ही मंत्राधीन असते. कुठलीही देवता असेल किंवा गुढी असेल ती पण एक देवता आहे, ब्रह्मध्वजारोहण आहे, मंगलमयचं प्रतीक आहे. त्याच्यामुळे कुठलीही पूजा अर्चा करताना नाममंत्रोच्चार असेल की नामस्मरण असेल ती मंत्राधीन असल्यामुळे आपल्याला ते मंत्रस्तोत्र म्हटल्याशिवाय त्याच्यामध्ये ते म्हणजे म्हणतात ना प्राण उतरत नाही त्या पूजेमध्ये. त्याच्यामुळे आवर्जून जे मंत्रस्तोत्र आम्ही सांगतो आहे ते नक्कीच तुम्ही ते पूजा करताना म्हणा, 2 मिनिटात सुद्धा लागणार नाही या मंत्र म्हणायला. त्यामुळे हा जोडून हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला नवीन पंचांगावरील जे श्री गणेशाचं जे प्रतीक आहे, फोटो आहे, त्याचं तुम्हाला पूजन करायचं आहे. त्याचबरोबर पंचांगामध्ये प्रारंभी जे समोर दिलेलं जे संवत्सर असतं फल, ते तुम्हाला वाचन करायचं आहे, त्याचं तुम्हाला फलप्राप्ती होणार असते. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला म्हणजेच गुढी उभी केली, नैवेद्य दाखवला, पंचोपचार पूजा केली, मंत्र म्हटले, सगळ्या गोष्टी केल्या, तर या दिवशी सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला गृहप्रवेशाला आंब्याचे तोरण लावायचं आहे, फुलांचा हार लावायचा आहे आणि आवर्जून प्रवेशद्वार पूर्ण स्वच्छ आजच करून घ्या. आज अमावास्या आहे, मी पण केलं आहे सकाळी. स्वच्छ पूर्ण पुसून घ्या गोमूत्र, हळद आणि मीठ टाकून. आणि उद्या तुम्हाला त्याच्यावरती हळद आणि कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे, मंगलमयचं प्रतीक आहे. नक्कीच आवर्जून शुभ लाभ आणि स्वस्तिकाचं प्रतीक काढायला उद्या विसरू नका. उंबऱ्यावर हळदीचं लेपन करायला विसरू नका आणि प्रवेशद्वाराचं पूजन करायला देखील विसरू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेलच की उद्या आपल्याला गुढी कशी उभी करायची आहे. साधी सोपी पद्धत आहे, जास्त काही थाटमाट नाही आहे. अशा प्रकारे आवर्जून ही गुढी उभी करा. आणि त्याचबरोबर उद्याच्या दिवशी कडुलिंबाचा पाला आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ते जे आपल्याला प्रसाद असतो तो आवर्जून खावाच लागतो उद्या, कारण की त्याच्यामध्ये काय असतं, कडुलिंबाचा पाला किंवा फुलं असतात, हिंग असतं, जिरे असतं, मिरे, त्याचबरोबर ओवा आणि गूळ असतं. हे सगळं मिश्रण एकत्र केलं जातं आणि प्रसाद म्हणून तो दिला जातो. का दिला जातो हा प्रसाद? तर कडुलिंब हे म्हणजे अमृतापासून उत्पन्न झालेले आहे कडुलिंब. त्याचबरोबर आपल्याला म्हणजे कडुलिंबाचा हा जो प्रसाद खाल्ला तर तो एक प्रकारे जंतुनाशक आणि म्हणजे अति उच्चदायी हा म्हणजे प्रसाद मानला जातो. त्याचबरोबर आरोग्यासाठी सुद्धा हा प्रसाद खूप छान मानला जातो. त्याच्यामुळे नक्कीच हा प्रसाद सगळ्यांनी आवर्जून करा. कडुलिंबाचा पाला, फुलं, त्याच्यामध्ये जिरे, मिरे, ओवा आणि गूळ आणि ह्या सगळ्या गोष्टी एकत्र करून नक्कीच प्रसाद म्हणून सगळ्यांनी उद्या आवर्जून खा. कडू लागेल पण तो म्हणजे आपल्या आरोग्यासाठी तो एक प्रकारे चांगलाच असणार आहे. तर अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने उद्या आपल्याला गुढी उभी करायची आहे. आणि अजून एक गोष्ट, तुमच्याकडे जर काही पद्धत असेल अजून काही वेगळी, त्या पद्धतीने करा, पण त्याच्यामध्ये नक्कीच आवर्जून हा जो मंत्र सांगितला तो मंत्र तुम्ही ॲड करायला विसरू नका, जेणेकरून त्या गुढी उभारल्यामुळे त्याचं तुम्हाला जे काही फलप्राप्ती पाहिजे, जी झाली पाहिजे ती नक्कीच आवर्जून होईल. तर अशा प्रकारे छोटासा व्हिडिओ घेऊन आजचा आली होती आणि आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.